आज एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन आणि कामगार दिन आज या ठिकाणी सा आपण साजरा करतो. या दिनाच्या निमित्तानं एकत्रित चहापानाची व्यवस्था जी आपण मागच्या चार वर्षापासून सुरू केलेली आहे, त्याप्रमाणे आज श्रीमती सुशीलादेवी साळुंके कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या वतीनं हा चहापानाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या डॉक्टर बापूजी साळुंके विधी महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य doctor Kaila Krishnamurthy sir, Shrimati Sushiladevi Salunke college of एज्युकेशनचे प्राचार्य प्रभारी प्राचार्य डॉक्टर कांबळे सर, अध्यापक विद्यालयाचे प्रा प्रभारी प्राचार्य पवार सर, ज्युनियर विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक बी एस सूर्यवंशी सर, सर्व उपस्थित गुरुदेव कार्यकर्ते आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, सुरुवातीला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज या चहापानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आल्यामुळं जे दोन कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतले, त्याच्यामध्ये पहिला Ramkrishna Paramhansa Mahavidyalayaचा जो काही वार्षिक अंक आहे विवेकानंद या शीर्षकाखाली आपण दरवर्षी प्रकाशित करतो, त्या वार्षिक अंकाचं प्रकाशन दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी कालच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती महाविद्यालय विकास समितीच्या सन्मान्य सदस्यांच्या हस्ते त्या ठिकाणी काल त्या ठिकाणी प्रकाशन झालं. परंतु ते त्या मीटिंगपुरतं मर्यादित न राहता सर्व शाखातील गुरुदेव कार्यकर्त्यांना ते माहिती व्हावं म्हणून आपण आज त्या वार्षिक अंकाचं प्रकाशन घेतलेलं होतं. सर्व प्राचार्याचे उपस्थित प्राचार्याचे शुभ हस्ते या ठिकाणी त्या वार्षिक अंकाचं प्रकाशन झालेलं आहे असं मी सुरुवातीला या ठिकाणी जाहीर करतो. आणि हा वार्षिक अंक जो काही एकदम अल्पावधीमध्ये अत्यंत चांगले दर्जेदार पद्धतीचा या ठिकाणी प्रकाशित केला, त्याबद्दल मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर क्षीरसागर आणि त्यांचे सर्व सहकारी संपादक मंडळातील सदस्य यांचं मी महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. कारण ते एक चॅलेंजिंग काम असतं. उत्तरपत्रिका लिहिणं, विद्यार्थ्याला वाटतं की ज्यावेळेस परीक्षा येते, परीक्षेला उत्तरपत्रिका देत असताना, लिहित असताना अनेक दडपणं त्या ठिकाणी येत असतात.
आणि दडपणातून त्या ठिकाणी आपण उत्तरपत्रिका लिहून चांगल्या पद्धतीनं गुणवत्ता आपली सिद्ध करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्या पद्धतीनं वार्षिक अंक प्रकाशित करणं ही सुद्धा एक त्या संपादक मंडळाची परीक्षाच असते. एवढं काही ते सोपं काम नाही आहे. वर्षभरातल्या सर्व शैक्षणिक उपक्रमाची, इतर उपक्रमाची सगळी माहिती, त्याचबरोबर त्याचे त्या ठिकाणी काही क्षणचित्र आणि विद्यार्थ्यांनी जे दिलेलं लेखन आहे किंवा जे साहित्य आहे ते साहित्य त्या ठिकाणी सगळं वाचून त्या ठिकाणी त्याचं प्रूफ रिडिंग करून त्या पद्धतीनं ते छापायला देणं आणि ते छापून वेळेत तयार करणं हे काम या ठिकाणी एवढं सोपं नाही आहे. परंतु मागच्या पाच वर्षापासून, मला वाटतं मी आल्यापासून दोन हजार अठरापासून आपण एक जो काही प्रघात पाडलेला होता की जो वर्षभरामधला जो काही वार्षिक त्या ठिकाणी साहित्य आहे त्याचा वार्षिक अंक आपण तयार करतो, तो वार्षिक अंक त्या वर्षाच्या शेवटीच प्रकाशित झाला पाहिजे आणि सुट्टीला जाताना सगळ्या स्टाफच्या आणि विद्यार्थ्याच्या हातामध्ये तो मिळाला पाहिजे, सुट्टीमध्ये त्याचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. त्या दृष्टीने त्या ठिकाणी धडपड प्रयत्न आपण करतो. त्या पद्धतीनं एक वेळापत्रक तयार करून वर्षभर या संपादक मंडळाला सारखं कार्यरत ठेवून त्या ठिकाणी हा वार्षिक अंक आपण त्या ठिकाणी तयार केला आणि तो अंक यावर्षीसुद्धा अगदी वेळेमध्ये तयार होऊन त्याचं प्रकाशन त्या ठिकाणी झालं. त्याच्याबद्दल मला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी समाधान आहे. आणि हा वार्षिक अंक त्या ठिकाणी तयार होत असताना जे संपादक मंडळ आहे त्या संपादक मंडळाने जे कष्ट घेतलेले आहेत ते वाखाणण्याजोगे आहेत. सगळ्याच सहकाऱ्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं कष्ट घेऊन त्यांनी त्या ठिकाणी तो अंक तयार केला. आणि यावर्षीचा वार्षिक अंक तर मला वाटतं या Ramkrishna Paramhansa महाविद्यालयाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा वार्षिक अंक आहे. मी बघितलं दोनशे चौऱ्याऐंशी पानाचा त्या ठिकाणी तो वार्षिक अंक तयार झाला आहे. साडेतीनशे पेजेसचा काहीतरी झाला होता, त्याच्यामध्ये थोडंसं कर्टाईल करून, कारण हे करत असताना अनेक कसोटी आहेत. सगळ्याचं साहित्य तर आलं पाहिजे आणि आर्थिक बजेटमध्ये ते बसलं पाहिजे, नाहीतर आमचे पिंगळे लगेचच काढतातच, सर तिथं जास्त खर्च झाला तर कुठून भागवायचा. म्हणून त्या ठिकाणी जे विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी फी आहे, मॅगझिन फी, आणि जे आपण जाहिराती गोळा करतो त्याच्यातून मिळणारी रक्कम, याच्यामध्ये त्या ठिकाणी तो वार्षिक अंक मॅच झाला पाहिजे, आर्थिक बजेटमध्ये तो बसला पाहिजे आणि त्या पद्धतीनं तो प्रयत्न होता. म्हणून साडेतीनशे पानाचं दोनशे चौऱ्याऐंशी पानापर्यंत त्या ठिकाणी आणण्याचं काम खरं म्हणजे या संपादक मंडळाने केलेलं आहे. ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि दर्जेदार अंक. आणि मला सांगायला अभिमान वाटतो तुम्हा सगळ्यांना, त्याच्यात तुमच्याही सगळ्यांचा त्या ठिकाणी हातभार आहे की आपल्या संस्थेचे जेवढे त्या ठिकाणी महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयातला पहिला वार्षिक अंक तयार होऊन प्रकाशित होण्याचा मान ह्या संस्थेच्या पहिल्या महाविद्यालयाने त्या ठिकाणी मिळवला त्याचा खरा आनंद आहे. प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब, सेक्रेटरी शुभांगीताई गावडे, सी ई ओ आपले कौस्तुभ गावडे सर, हे सगळे जर या वार्षिक अंक त्या ठिकाणी कुणाचा तयार अगोदर होतो व्यवस्थित आणि दर्जेदार, त्यासाठी त्या ठिकाणी ते प्रतीक्षित असतात. त्याप्रमाणे कालच मी त्यांना फोन करून सांगितलं की Ramkrishna Paramhansa Mahavidyalayaचा वार्षिक अंक विवेकानंद हा दरवर्षीप्रमाणे तयार झाला आहे, त्याचं आजच त्या ठिकाणी प्रकाशन झालं म्हणून काल त्यांना संस्था पदाधिकाऱ्यांना सांगितलं. आज आपल्या साक्षीनं त्याचं प्रकाशन झालं आहे आणि फक्त त्याचं प्रकाशन करताना ज्या प्रती आलेल्या आहेत त्या प्रती मोजक्या असतात, त्याच्यामध्ये आणखी काही त्या ठिकाणी दुरुस्ती असतील तर ते आपल्याला ते कळवावे लागतात. तर ते कळवून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये, म्हणजे आपण साधारणतः पंधरा मेपर्यंतची तारीख लक्षात ठेवू, पंधरा मेपर्यंत आपला वार्षिक अंक आपल्या हातात पडेल. कारण आपल्या परीक्षा ज्या आहेत विद्यापीठाच्या ते साधारणतः सोळा का बावीस बावीस मा मेपर्यंत चालणार. त्याच्या अगोदर आपला वार्षिक अंक त्या ठिकाणी सगळा ग्रंथालयातील त्या त्या विद्यार्थ्यांनी आणि स्टाफनी त्या ठिकाणी तो घ्यायला काही हरकत नाही आहे. त्याप्रमाणे हे जे काम अगदी अल्पावधीमध्ये दर्जेदार चांगल्या पद्धतीनं जे प्रकाशनाचं या मॅगझिनचं काम केलेलं आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मुख्य संपादक आणि त्याचे सहसंपादक या सगळ्यांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांचं आभारी मानतो. दुसरा भाग या ठिकाणी आपण केला तो म्हणजे अकरावीच्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी निकाल. कारण महाविद्यालयीन शिक्षणामध्ये आल्यानंतर पहिला टप्पा असतो, पहिली पायरी असते ती म्हणजे अकरावी, आणि त्याच्यानंतर बारावीचा टप्पा पूर्ण करून आपण पदवी घेतो, पदवीनंतर पदव्युत्तर घेतो आणि नंतर मग कुठंतरी आपल्या व्यवसायाला किंवा कुठल्या तरी नोकरीला त्या ठिकाणी आपण जात असतो. त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या स्मरणात राहत असतं की माझं पहिलं पाऊल अकरावीला जे पडलेलं होतं ज्या महाविद्यालयात, तिथं माझा रिझल्ट काय होता, त्याची उत्सुकता सगळ्यांना असते. कारण हा जो भाग आहे अकरावीला निकाल लागण्याचा आणि त्याच्यामध्ये जे पहिले तीन येणारे विद्यार्थी आहेत त्यांचा त्या ठिकाणी कोड कौतुक आणि सन्मान सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. हे माझं त्या ठिकाणी मी आल्यापासूनचा आग्रह होता आणि दोन हजार अठरापासून त्या पद्धतीनं आपण पहिले तीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करतो आणि त्यांची नावं नोटीस बोर्डवरती त्या ठिकाणी आपण लावत असतो की ज्याची स्फूर्ती घेऊन इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा भविष्यामध्ये आपला पहिला क्रमांक कसा येईल, पहिल्या तीनमध्ये आपण कसं येऊ याची स्फूर्ती इतर विद्यार्थ्यांनाही त्या ठिकाणी मिळेल या दृष्टीनं त्या ठिकाणी आपण हे तीन क्रमांक दाखवतो. त्याप्रमाणे आज आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि एम सी बी सी विभागातील पहिले तीन विद्यार्थी जे आलेले आहेत, ज्यांचा निकाल आत्ता जाहीर झाला, त्या विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सग सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितांच्या हस्ते त्या ठिकाणी सन्मान सत्कार केला. त्या सगळ्या यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींचं मी परत एकदा महाविद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि असंच यश भविष्यात सुद्धा मिळवत तुम्ही त्या ठिकाणी जा अशा प्रकारच्या शुभेच्छाही तुम्हाला त्या ठिकाणी व्यक्त करतो. आता ही पद्धती आहे ती कशासाठी सुरू केलेली आहे, मी त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी दोन मिनिटात सांगतो. ज्यावेळेस मी तुमच्यासारखाच या महाविद्यालयाचा विद्यार्थी होतो, याच महाविद्यालयातून माझी अकरावीपासून सुरुवात झालेली आहे. बी कॉम, एम कॉम, बी कॉमपर्यंत शिक्षण झालं, परत एम कॉमपर्यंत शिक्षण या संस्थेच्या अन्य शाखेमध्ये झालं. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी मागं वळून पाहत असताना मला आत्तासुद्धा माझे पहिले अकरावीचे दिवस या महाविद्यालयात आठवतात. ज्यावेळेस अकरावीला प्रवेश घेतला त्यावेळेस सुरुवातीला सायन्स विभागात प्रवेश घेतला, परंतु घरी करून काही फारसं शिकलेलं नव्हतं आणि बाकीचे सगळे मित्र कॉमर्स फॅकल्टीला गेले. मग महिन्यानंतर पुन्हा आम्ही फॅकल्टी चेंज केली आणि कॉमर्स फॅकल्टीला गेलो. आणि तिथं गेल्यानंतर वर्षभर त्या ठिकाणी अभ्यास करत गेलो, परंतु अभ्यास केलेला कोणाच्या लक्षातच नाही. माझे प्राध्यापक किंवा त्यावेळेचे काही शिपाई किंवा काही सहकारी अजूनही सांगतात की तू वर्गात पहिला आलाच कसा काय, हे मलाच आम्हालाच काही समजत नाही. मी इतका खोडकर होतो. कालच एक माझा गौरव अंक प्रकाशित करण्याचं काम चालू आहे आणि आमचा एक वर्गमित्र होता जो हायकोर्टचा रिटायर्ड जज आहे, डॉक्टर मुकुंद सेवलीकर म्हणून, त्याचा एक लेख आला आणि मला म्हणला अगोदर तू वाच आणि वाचून मग नंतर त्या ठिकाणी तू त्याला फायनलाइज कर. मी म्हणलं वाचणार नाही, ते गौरवांक सगळा प्रकाशित झाल्यावर सगळ्याचे अंक वाचणार आहे. किती कुणाला काय लिहायचं ते लिहू देत, बरं वाईट लिहिलं तरीसुद्धा त्यातून त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. नाही नाही म्हणलं वाचूनच घे म्हणून त्या ठिकाणी मला आग्रह त्यांनी केला आणि त्या आग्रहामुळे तो लेख मी वाचला आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला त्यांनी की जयसिंग तू प्रा प्राध्यापक झाला आणि प्राचार्य झाला हेच मला कसतरी त्या ठिकाणी वेगळं असं वाटतं. म्हणजे तुझ्यासारखा खोडकर मुलगा प्राध्यापक होऊ शकतो हे मला खरंच वाटत नाही आहे. म्हणजे खरी वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली. ते एवढं मी त्या ठिकाणी म्हणजे प्रांजळपणानं मी कबूल करतो की मी खोडकर होतोच. आणि अकरावीला ज्यावेळेस प्रवेश घेतला त्यावेळेस सुद्धा खोड्या करत असताना अजूनही माझ्या कपाळावर बघितल्या ना दोन तीन त्या ठिकाणी जखमेच्या वन त्या ठिकाणी आहेत, म्हणजे मारामाऱ्या ह्या त्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी करत होतो. परंतु अभ्यासातही त्या ठिकाणी मी गोडी लागली आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी अभ्यास करत गेलो. आणि अकरावीला पहिल्याच वर्षी ज्यावेळेस महाविद्यालयीन शिक्षणामध्ये पाऊल टाकलं त्यावेळेस पहिल्याच वर्षी ज्यावेळेस ते आपल्या ग्रंथालयामध्ये, पहिलं ग्रंथालय जरा जुन्या पद्धतीचं होता, ग्रंथपाल वगैरे बाहेर बसतात ना, तिथं ते वरांडा होता आणि तिथं नोटीस बोर्ड असायचे आणि त्या नोटीस बोर्डवरती त्या ठिकाणी तीन नावं लागलेली होती, सायन्सची, कॉमर्सची, आर्ट्सची. त्यावेळेस एम सी एस वगैरे काय नव्हतं. आणि कॉमर्स फॅकल्टीमध्ये जे तीन नावं लागलेली होती त्यात माझं दोन नंबरला नाव होतं. एक नंबरला संजय कांबळे नावाचा जो युनियन बँकेमध्ये मोठा अधिकारी होऊन गेला, दोन नंबरला मी, तीन नंबरला नामदास नावाचा विद्यार्थी होता. हे गोंदकर मॅडमचे नामदास नव्हे, ते दुसरा सुनील नामदास होता. तर हे तिघाचे नंबर आमचे पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर लागला. आणि त्यावेळेस मग त्या ठिकाणी जी स्फूर्ती अंगामध्ये आली, जी त्या ठिकाणी अभ्यासाची त्या ठिकाणी एक जाणीव होऊन गेली की अभ्यास केले की आपला त्या ठिकाणी कुठंतरी आपला नावलौकिक होतं. आणि त्याप्रमाणे मग बारावीपासून सलग सतत चढत्या क्रमानं म्हणजे बी कॉमपर्यंत मी वर्गातला दुसरा नंबर कधी सोडला नाही आणि पहिला नंबर एका वर्षी सेकंड इयरला मात्र त्या ठिकाणी मी मिळवलेला होता. त्याच क्रमानं त्या ठिकाणी करत गेल्यामुळं त्या ठिकाणी मी प्राध्यापक आणि प्राचार्य पदापर्यंत येऊ शकलेलो. ही स्फूर्ती जी होती ना ती अकरावीच्या लागलेल्या त्या निकालामुळे होती. तीच कल्पना डोक्यात ठेवून मी पूर्वी काय करायचे इथं की रिझल्ट फक्त डायरेक्ट जाहीर करायचे, म्हणलं तसं नका करू, पहिले तीन विद्यार्थी येणार आहेत ना त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी कोड कौतुक आपण करू. म्हणजे त्यांचं कोड कौतुक झालं की त्यांनाही समाधान वाटतं, त्यांनाही त्या ठिकाणी पुढे चांगल्या प्रकारची स्फूर्ती मिळते आणि त्यांचं बघून इतरांना सुद्धा त्या ठिकाणी वाटावं की मला सुद्धा वर्गात पहिला दुसरा नंबर आल्याशिवाय माझं कोड कौतुक होत नाही. त्या ईर्षेतून ते विद्यार्थी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यासाला लागतील. त्याप्रमाणे त्या ठिकाणी हे तीन व गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थ्याचे रिझल्ट आपण बाहेर जाहीर करायचे हे ठरवलं. त्या पद्धतीनं इथं आल्यापासून दोन हजार अठरापासून आपण त्या पद्धतीनं वर्गात तीन येणाऱ्या विद्यार्थ्यांची नावं हे काच फलकात बाहेर लावतो आणि त्यांचं कौतुक ह्या रिझल्टच्या दिवशी त्या ठिकाणी करत असतो. त्याप्रमाणे आज तिन्ही फॅकल्टी आणि एम सी व्ही सी विभागातून जे तीन गुणानुक्रमे आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं मी कौतुक करतो, अभिनंदन परत एकदा करतो आणि भविष्यासाठी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही तुमचा नंबर हा तुमच्या वर्गातला कधीही आपला हलू द्यायचा नाही. उलट दुसराला तर पहिला कसा येईल, तिसराला तर पहिला कसा येईल या ईर्ष्येतून त्या ठिकाणी अभ्यास करा आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या गुणवत्ता वाढवा, मेरिट वाढवा आणि तुमच्या मेरिटबरोबर तुमच्या आईवडिलांचंही नाव आणि ज्या महाविद्यालयात तुम्ही शिक्षण घेतलं त्या महाविद्यालयाचं नाव लौकिक त्या ठिकाणी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करा. अशा प्रकारची शुभेच्छा या ठिकाणी तुम्हा सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना व्यक्त करतो. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो जरा कडक आहे की उद्या दोन दिवस विद्यापीठाच्या परीक्षा ज्या आहेत त्या मला वाटतं पुढे ढकललेल्या आहे, परंतु चार तारखेला आपल्याकडं बारावीच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी जी काही परीक्षा आहे नीटची, नॅशनल लेवलची, त्याचं सेंटर आपल्या महाविद्यालयामध्ये आहे. शहरामध्ये फक्त चार का पाच ठिकाणी सेंटर्स आहेत, त्याच्यामध्ये आपलं एक महत्त्वाचं सेंटर आहे. जवळपास तीनशे साठ विद्यार्थी परीक्षार्थी इथे येणार आहेत आणि त्याच्यासाठीचं सुपरविजन किंवा त्या परीक्षेची व्यवस्था सगळी करण्याची जबाबदारी आपल्या महाविद्यालयावरती शासनाने त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याकरिता म्हणून आपण जे काही प्राध्यापक त्याच्यासाठी परीक्षेच्या कामकाजासाठी नेमलेले आहेत त्याच्यामध्ये सायन्सचा कुठलाही प्राध्यापक घेता येत नाही. आर्ट्स, कॉमर्स, सिनियर, ज्युनियर आणि सी एच बीवरचे जे आहेत ते सगळ्यांना आपण त्या ठिकाणी ते कामकाज दिलेलं आहे. तर त्या सगळ्या लोक ज्यांना ज्यांना ते नीटच्या परीक्षेचं कामकाज आहे त्या सगळ्या लोकांनी त्यांची नोटीस तुमच्या याच्यावरती पडेल आज की उद्या त्यांची एक ट्रेनिंग कलेक्टर ऑफिसमध्ये नियोजन भवन आहे तिथं त्या ठिकाणी ट्रेनिंग कशा पद्धतीने सुपरविजन असं ते करायचं आहे त्याचं ट्रेनिंग होणार आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहा. आणि तीन आणि चार तारखेला दोन्ही दिवस महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहा. त्याच्या नोटीस तुमच्या मोबाईलवरती त्या ठिकाणी पडतील. आणि चा चार तारखेला तर दिवसभर इथं थांबावं लागणार आहे, त्याच्यामुळे दुपारचा लंचची व्यवस्थासुद्धा त्या एन टी एनं म्हणजे जी एजन्सी आहे परीक्षा घेणारी त्यांनी त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याप्रमाणे सगळ्यांना ज्यांना ज्यांना सुपरविजन आहे ते सगळ्यांनी चार तारखेला दिवसभर थांबायचं आहे आणि पेपर सबमिट होऊन त्याचं सगळं सील वगैरे होऊन पेपर सब इथं त्या कलेक्टर ऑफिसला जमा झाल्यानंतर आपण जागा सोडायची, तर कोणी इथून जागा सोडायची नाही आहे. आणि तीन तारखेला पूर्वतयारीसाठी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहायचं. त्याच्या नोटीस तुम्हाला त्याच्या वेळेप्रमाणे त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती पडतील किंवा नो स्टाफवाल्या लावल्या जातील, त्याची काळजी प्रत्येकाने घ्या आणि सगळ्यांनी त्या नीट परीक्षेसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं. आणि भविष्यात सहा पाच तारखेपासून ज्या विद्यापीठाच्या परीक्षा आहेत बावीस तारखेपर्यंत ज्यांना ज्यांना सुपरविजनचं काम दिलेलं आहे त्यांनी परीक्षेपूर्वी अर्धा तास तिथं सेंटरवरती उपस्थित राहून तेही कामकाज त्या ठिकाणी पार पाडायचं आहे. सुट्टी पडलेली आहे म्हणजे त्या ठिकाणी आपण लगेच जायला हरकत नाही असं कुणीही डोक्यात ठेवायचं नाही. जे शक्यतोवर इथं लोकलला राहणारे किंवा सभोवताली राहणारे त्यांना सुट्टीतल्या सुपरविजनचं काम आपण दिलेलं आहे, परंतु बाहेरची मंडळी जी जाणारी आहेत त्यांनीसुद्धा लक्षात घ्यायचं की चार तारखेच्या आत आपल्याला कुणालाही जाता येणार नाही. पाच तारखेला त्या पद्धतीनं नोटिफाय केलं जाईल, मगच हेडक्वार्टर सोडायचं आहे, तोपर्यंत कुणीही हेडक्वार्टर सोडायचं नाही आहे. आलं लक्षात? तर या सूचना सगळ्या लक्षात घ्या. परत एकदा या बाल विद्यार्थी विद्यार्थिनींचं या ठिकाणी अभिनंदन करतो. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.
धन्यवाद सर. या चहापान प्रसंगी आपण.